श्री महालक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, तिने आपल्या घरामध्ये सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून बघा आपल्याला गजलक्ष्मीची स्थापना करायची असते. महालक्ष्मीची अनेक नावे व रूपे आहेत, त्यातीलच मुख्य रूप जे आहेत ते अष्ट अष्ट मुख्य रूप आहेत, जसं की महालक्ष्मी, वैभवलक्ष्मी, गजलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गृहलक्ष्मी, आदिलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी. तर अशी आठ आठ जे आहेत ती मुख्य तिची नावं व रूपं आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज तुम्हाला मी गजलक्ष्मीची स्थापना कशी करावी किंवा का करावी, तिची रूपे नावे काय आहेत, गजलक्ष्मीची स्थापना केल्याने आपल्या घरामध्ये काय नेमकं होतं, काय बदल होतात, आपल्याला आर्थिक जे आहेत त्या ह्याच्यापासून आपल्याला किती त्याचा फायदा होतो, ह्याची संपूर्ण माहिती मी डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, गजलक्ष्मी ही स्थापना का करावी, कशी करावी, कोणत्या पद्धतीनं करावी, प्रत्येकांची पद्धत ही वेगळी असते. माझी पद्धत मी केंद्रानुसार जी कुठल्याही गोष्टी करते तर त्या मी स्वामी केंद्रानुसार करते. तर बघा, मी माझ्या स्वामी केंद्रानुसारच गजलक्ष्मीची स्थापना कशा पद्धतीनं करणार आहे हे तुम्हाला संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, गजलक्ष्मी स्थापना करायची आहे तर त्याच्यासाठी मी आणलेल्या आहेत दोन गजलक्ष्मी आणि गजलक्ष्मी भरीवच असाव्या, त्याच्यामुळे आणतानाच आपण बघून आणायच्या भरीव अशा गजलक्ष्मी आणलेल्या आहेत. आता गजलक्ष्मीची स्थापना करायच्या अगोदर आपल्याला श्री गणेशाची पूजा करायची असते. तर बघा, आता स्थापना करायची असल्यावर श्री गणेशाची पहिली प्रथम पूजा गणेशाची असते. कुठलीही कुठलीही आपली पूजा मांडायची असेल तर प्रथम पूजा श्री गणेशाची केली जाते. तर बघा, आता मी गणेशाची मूर्ती देवघरामध्ये सकाळीच पूजा केलेली आहे. एकदा कुठलीही पूजा झाली की मी मूर्ती उचलत नाही, हलवत नाही, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा देवघरातच हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून अगरबत्ती ओवाळून गजल आपलं सॉरी गणपतीची पूजा केलेली आहे. त्याचबरोबर इकडे गजलक्ष्मी ज्या आहेत त्या सगळे जे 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 साहित्य आहे पूजेमध्ये घ्यायचं ते सगळं साहित्य जवळ घेऊन बसले. त्यानंतर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतला. दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ टाकले आणि पूजेचे सर्व साहित्य आहे ते एका तामणामध्ये काढलेले आहेत. तर बघा, गजलक्ष्मीबरोबर आपल्याला कुठल्या कुठल्या पूजा करायच्या आहेत. तर कवड्याची स्थापनासुद्धा करायची आहे. आणि जे कॉईन्स आहेत दहा दहाचे कॉईन्स, तर ते लक्ष्मी स्वरूप म्हणून मी घेतलेले आहेत. माझ्या नेहमी देवघरामध्ये लक्ष्मी ही लक्ष्मीची मूर्ती खरं तर देवघरामध्ये नसावी. देवघरामध्ये आपण लक्ष्मी स्वरूप पैसे ठेवू शकतो, कवड्या ठेवू शकतो, गजलक्ष्मी ठेवू शकतो, पण अशा मूर्त्या वगैरे फोटो वगैरे असतात आपल्याला लक्ष्मी पूजनासाठी असतात. त्याच्यामुळे मूर्ती नाही नसली तरी ज्यांच्याकडं मूर्ती नाही तर त्यांनी कॉईन्स घ्यायचे आहेत लक्ष्मी स्वरूप आणि असा फोटो घ्यायचा आहे. तर एक अर्धा फोटो जसा तुमच्याकडं आहे तो फोटो पूजेमध्ये मांडायचा. मूर्ती नसतात शक्यतो देवघरामध्ये मूर्ती महालक्ष्मीच्या मूर्ती नसतात. तर आता आता निघलेला आहे प्रत्येक ठिकाणी देवघरामध्ये सुद्धा घेत आहेत ज्याचे त्याचे वेगळ्या वेगळ्या ह्याने म्हणजे ज्याच्या त्याच्या नियमानुसार प्रत्येकाचं. तर बघा gajalakshmi chi sthapna आपल्या देवघरामध्ये सर्वात अगोदर कशी करावी हे तुम्हाला सांगते. तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी आपण गजलक्ष्मी आणतो मार्केटमधून किंवा दुकानातनं, तर त्याच्यावरती खूप जणांचे हात लागलेले असतात, प्रत्येकाने बघून ठेवलेले असतात. त्याच्यामुळे कुठलीही मूर्ती आणली तर त्याच्यावरती पंचोपचार म्हणजे पंचोपचार पूजा करून अभिषेक करून ती मूर्ती शुद्ध करून घ्यायची आणि त्यानंतर मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करायची असते. प्राणप्रतिष्ठापना म्हणजे काय मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितलं होतं. प्राणप्रतिष्ठापना म्हणजे आपल्या मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो, त्यानंतर मूर्ती सुचिरभूत करून त्यानंतर पंचोपचारे पूजा करायची मूर्तीची. आणि अगोदर म्हणजे आपण मार्केटमधून आणली त्यावेळेस ती फक्त मूर्ती असते, म्हणजे ती एक वस्तू असते. त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा आणण्याचं काम जे आहे ते आपल्याला घरी आणल्यानंतर करायचं असतं. जर आपण देवघरामध्ये अशीच मूर्ती आणली आणि अशीच ठेवली तर त्याचे आपल्याला फायदे किंवा ज्या कारणासाठी आपण वस्तू घेतलेली असते त्याचे आपल्याला बेनिफिट मिळत नाहीत. तर आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती, वैभव, अखंड लक्ष्मी पाहिजे असेल तर आपल्याला अशा पद्धतीनं आपल्याला पंचोपचारे पूजा करून त्या मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक करून त्या मूर्तीमध्ये प्राण आणायचा असतो, म्हणजे प्राणप्रतिष्ठापना केली करायची असते. तर बघा त्याचबरोबर हत्तीवरती म्हणजे आपल्या गजलक्ष्मी आहेत त्यांच्यावरती मी पंचामृताने अभिषेक केलेला आहे. त्यानंतर फुलाने सुद्धा केला, पाण्याने पुन्हा एकदा दोन तीन वेळा असे स्वच्छ धुवून घेतल्या आणि स्वच्छ पुसून साईडला ठेवल्या. त्यानंतर आपल्याला हे कॉईन्स घेतलेले आहेत आणि ह्या कवड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर पूर्वी माझ्याकडं कवड्या होत्या तर त्या कवड्या मी तिजोरीमध्ये ठेवलेल्या आहेत आणि ह्या ज्या कवड्या आहेत त्या नवीन आणलेल्या आहेत. कुठलीही वस्तू नवीन आणली की त्याची अशा प्रकारेच आपल्याला पूजा करायची असते. आता कवड्या आणि कॉईन्ससुद्धा स्वच्छ असे धुवून घेतले, त्याच्यावरती सुद्धा अभिषेक घालून घेतला. त्यानंतर आपल्याला पूजा मांडायची. तर सर्वात अगोदर आपल्याला फोटोची पूजा करून घेतली, दिवा लावून घेतला, फोटोची पूजा करून घेतली. पूजा मांडताना आपल्याला अष्टदल कमल कालाय काढायचं आहे. अष्टदल कमळ अशा पद्धतीने काढलं जातं. तर बघू शकताय त्याच्यावरती पांढरे शुभ्र तांदूळ होते, त्याच्यावरती कमळ काढलं त्या तांदळाने, त्याच्यावरती हळदी कुंकू ठेवलं, त्यावरती एक पाण्याचा तांब्या भरून ठेवला.
पाण्याच्या तांब्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, सुपारी टाकायचं आहे, फुलं टाकायचे आहेत. एक रुपयाचं नाणं किंवा पैसे अजिबात पाण्यामध्ये टाकायचं नाही. त्याचं कारणसुद्धा सांगते. लक्ष्मीसाठी आपण खूप हे करतो, पैसा हा लक्ष्मी स्वरूप आहे, त्याच्यामुळे पैसा हा पाण्यामध्ये कधीही टाकायचा नाही. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे सुपारी टाकायची आणि फूल, अक्षदा, गंध, हळदी कुंकू हे सर्व टाकायचं. त्यानंतर हळदीने त्या तांब्याला स्वस्तिक काढून घ्यायचं किंवा असे पाच रेषा ओढल्या तरी चालतील, हळदी कुंकवाने स्वस्तिक काढलं तरी चालेल, असे पाच टिपके दिले तरीसुद्धा चालतील. तर अशा पद्धतीनं तांब्याला छान असं सजवून घेतलं, हळदी कुंकाचे टिपके दिले, त्याच्यामध्ये सगळं द्रव्य टाकून घेतलं, हळदी कुंकू, फुलं, अक्षदा, सुपारी हे सगळं टाकून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यावरती तामण ठेवायचं आहे आपल्याला. तांब्यावरती तामण ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पांढरे शुभ्र असे तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तामणामध्ये तांदूळ भरायचे आहेत. त्याच्यात अष्टदल कमळ काढलं तरी चालतं, नाही काढलं तरी चालतं. आता त्या तांदूळावरती सुद्धा हळदी कुंकू आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हळदी कुंकू टाकून घेतल्यानंतर आपल्याला गजलक्ष्मी सर्वात अगोदर त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. गजलक्ष्मीची तोंड जी आहेत ती एकमेकासमोर डायरेक्ट करायची नाहीत, अशी थोडीशी क्रॉस अशी ठेवायची, एकमेकाच्या समोर ठेवायची नाहीत, थोडंसं क्रॉस करून देवघरामध्ये सुद्धा ठेवताना अशा पद्धतीनेच ठेवायचे आहे. आता ज्या आता जे मी कॉईन्स घेतले होते लक्ष्मी स्वरूप, म्हणजे मी नेहमी लक्ष्मीपूजनामध्ये जे कॉईन्स वापरलेले असतात ते मी माझ्या देवघरामध्ये कायमस्वरूपी पूजते आणि ते कॉईन्स जे आहेत ते माझी लक्ष्मी म्हणून मी माझी ते कॉईन्स पूजत असते आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी स्वरूप. त्यानंतर कवड्यासुद्धा आहेत, पिवळ्या कवड्याची स्थापना. तर पिवळ्या कवड्याची स्थापनाचा सुद्धा आपल्याकडं डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्या पिवळ्या कवड्या आहेत त्याचीसुद्धा पुन्हा एकदा नवीन आणलेल्या आहेत आणखीन दुसऱ्या कवड्या, म्हणून त्याची स्थाप स्थापना केलेली आहे गजलक्ष्मीबरोबर. आता हे कॉईन, हे कवड्या आणि हे गजलक्ष्मी ही माझ्या देवघरामध्ये तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर बघू शकता इकडे हळदीने हळद ओली केली आणि हळदीने बरोबर असं गजलक्ष्मीला चंदन हळद लावून घ्यायचं, त्यानंतर त्याच्यावरती कुंकू लावून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं पूजा करायची असते. आता कोणी खालीसुद्धा ठेवतं, पण गजलक्ष्मीची खाली ठेव म्हणजे चौरंगावरती डायरेक्ट ठेवतं, पण तसं नाही, केंद्रानुसार जर पूजा करायची असेल तर अशा पद्धतीनेच पूजा केली जाते. तर बघा, तर महालक्ष्मीची पूजा करून घेतली, फोटोची पूजा करून घेतली, गजलक्ष्मीची पूजासुद्धा अशा पद्धतीने केली. नैवेद्य तर मंगळवारी शुक्रवारी. आता इथून पुढे ज्यावेळेस आपल्या गजलक्ष्मीची स्थापना देवघरामध्ये केलेली असेल, महालक्ष्मीची असेल, कवड्या कवड्याची असेल, तर दर शुक्रवारी मंगळवारी पौर्णिमेला गोड खिरीचा नैवेद्य करायचा आणि दर शुक्रवारी मंगळवारी पौर्णिमेला खिरीचा नैवेद्य दाखवायचा. त्याचबरोबर आपल्याला सेवा काय करायची, तर बघा आपल्याला महालक्ष्मीचा मंत्र असतो तो लक्ष्मीचा मंत्र जो आहे तो म्हणायचा किंवा श्रीसुक्त म्हणायचं. तर अशा पद्धतीने ही सेवा केली जाते. महालक्ष्मी मंत्र सांगते तुम्हाला. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा महालक्ष्मी मंत्र आपल्याला मंगळवारी, पौर्णिमेला आणि शुक्रवारी, गुरुवारीसुद्धा ही सेवा करायची असते. आपल्या देवघरासमोर बसून आपण पंधरा मिनिटाची ही सेवा केली तरी चालते. एक माळ आपल्याला हा जप करायचा आहे. अशा पद्धतीनं गजलक्ष्मीची स्थापना केलेली आहे आणि सुंदर अशी गणपती बाप्पाची रांगोळी काढलेली आहे. तर बघू शकता इकडे रांगोळीसुद्धा आज मी मुद्दामच गणपती बाप्पाची काढलेली आहे. तर अशा पद्धतीनं साध्या आणि सिंपल सोप्या पद्धतीनं जास्त तामझाम न करता छान आणि सुंदर अशी पूजा मांडून घेतलेली आहे. जे आहे जसं आहे ते जागच्या जागेवर आणि सुंदर पूजा. तर अशा पद्धतीनं गजलक्ष्मीची स्थापना केलेली आहे. आता गजलक्ष्मीची स्थापना तर केलेली आहे, आता ह्याचे तुम्हाला फायदे सांगते मी. आपल्या देवघरामध्ये गजलक्ष्मीची स्थापना केली, महालक्ष्मीची स्थापना केली म्हणजे आपले कॉईन्स स्वरूप जे आहेत किंवा असा फोटो असेल तर त्यांची स्थापना केली तर आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. ही सेवा केल्यानंतरच आपल्याला त्याचे पूर्ण फळ मिळत असतं. जसं की आपल्या घरामध्ये पैशाची चणचण भासत असेल, आपल्या घरामध्ये कोणालाही कधीही कुठल्या कार्यात यश येत नसेल, प्रत्येक गोष्टीत आपल्याला खूप सारा संघर्ष कराय करावा लागत असेल तर आपल्याला गजलक्ष्मीची स्थापना, कवड्याची स्थापना, कॉईनची स्थापना अशा प्रकारे देवघरामध्ये करून तिची नित्यसेवा करायची. नित्यसेवा करून मंगळवारी, शुक्रवारी जसं की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीचा मंत्र जप करायचा. त्याबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश येत जाईल. आपल्याला पैसा पाणी जो आहे तो आपल्याला कामाधंद्यामध्ये यश आल्यानंतरच घरात पैसा येत असतो, असा पैसा येत नसतो. त्याच्यामुळे आपण म्हणतो की अशी स्थापना केल्यानंतरच घरात पैसे येतील असं नाही, त्याच्यासाठी कष्ट करावं लागतं आणि त्या कष्टाला यश यायचं काम जे आहे ते आपल्याला गजलक्ष्मी, धनलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी हे सगळं जे आहे ते हे स्थापना केल्यानंतर आपण ही सेवा करतो, त्याचे आपल्याला बेनिफिट मिळतात, म्हणजे त्याचे आपल्याला त्या सेवा केलेल्याचं आपल्याला फळ मिळतं. आपल्या घरामध्ये सगळ्या माणसांना सुख, समाधान, ऐश्वर, वैभव, आरोग्य हे सगळं लाभलं म्हणजेच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी असते. महालक्ष्मीची अनेक नावे व रूपे आहेत. तिला अष्टलक्ष्मी नावाने सुद्धा ओळखले जाते. जसं की आपली महालक्ष्मी, वैभवलक्ष्मी, गजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, सुवर्णलक्ष्मी, आदिलक्ष्मी अशी तिची नावं व रूपं आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्हाला मी साध्या आणि सोप्या सिंपल पद्धतीने तुम्हाला पूजा कशा करायची पूजा कशी करायची हे दाखवलेलं आहे. तर त्यानंतर पूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी आरती करायची आहे. नैवेद्य काय करायचा, तर नैवेद्य तुम्ही कुठलाही प्रकार करू शकतो, पण खिरीचा नैवेद्य हा अवश्य असावा. तर मी केलेला आहे मसाले भात आणि त्याचबरोबर तांदळाची खीर. तर तांदळाची खीर ही अवश्य आता इथून पुढे सुद्धा आपल्याला गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी देवीला नैवेद्य स्वरूप आपल्याला खिरीचा नैवेद्य हा करायचा असतो. तर चला तर तुम्हाला आजची माहिती व आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.